अशी गावरान मस्ती.
गंठन,
हम्म.
अरे लोक भंगारात पैसे कमी देत, हा इथं आपल्याला अंडरपॅन्ट घ्यायला पैसे नाही, एवढी तंगी चालू आहे.
आपल्याला
हा, मग आज घातली का नाही?
हा म्हणजे मला घातली रात्री तीच पिळून वली करून.
अरे लय अवघड आहे. सगळ्यांचेच हाल आहेत राव बाळू हो. काय सांगायचं, इथे दात घासायला कोलगेट नाही, राखीने घासतो राखीने.
राखीनी?
हा.
तुझ्या घरी चुला नाही आणि बंब बी नाही, कुठून आणली राख?
कुठून आणली म्हणजे पलीकडच्या त्या तुका नानाच्या पलीकडच्या मायातून.
अय, तिथं रात्री एक बॉडी चालली होती, तिची तर नाही राख लावली?
ए,
मला अंधारात काही दिसलंच नाही, तरी म्हणलं राव असं कसं जायला सारखं वास येतोय.
इथं येडं. अरे ते मड्याची राख लावली तो. अवघड आहे भाऊ तो.
अरे मला पतंग आणि चक्री घ्यायची, माझ्याकडे बी पैसे नाही राव.
पतंगांची चक्री.
हा मग आता संक्रांत आली ना जवळ.
अरे इथं लोकांचे दैनंदिन गरजा भागवायला पैसे नाही राव घंट्या. यांचं बघितलं ना अंतर वस्त्र नाही. इथं आमचे दैनंदिन लागणाऱ्या गोष्टी म्हणजे पतंग माझ्या आहे, तू चक्री नाही उडवली तर तुझ्या वाचून राहणार आहे का? सण होणार आहे? एखाद्याचं पकडायचं, आलेली पतंग धरायची, त्याला कशाला पैसे व्हायला घालतो?
अरे पैसे जर कमवायचे असतील तर माझ्याकडे एक आयडिया.
काय?
गर्दन आणि मुंडे करा इकडं.
हा.
कापितो का काय?
अरे नाही, आयडिया सांगतो.
अय.
अयो कर येत आईला.
आणि मग
<laughs> लय भारी आयडिया.
तिघात करायची कसं?
चला.
नाही मी काय म्हणतो, शिरपेले बी घ्यावं लागेल, त्याची बी तंगी कमी आहे का?
हा राव चला
हा?
चला शिरपेल बी चला.
शिरप्याला घेऊ आपण.
चेअरमन, काय झालं गाडीचं?
कोणती गाडी?
अहो, स्कूटी घेऊन मागितली होती मी तुम्हाला.
स्कूटी वे?
हा.
अहो सुजाताबाई, चेअरमन कडे अशी स्कूटी मागत असतील होय. चेअरमनचं काही असं स्टेटस आहे का नाही? तुम्ही चेअरमनला बोलेरो मागा, स्कॉर्पिओ मागा, हेलिकॉप्टर मागा, हे अशी कुठे स्कूटी?
आता हेलिकॉप्टर मध्ये फिरायचं का मी?
फिरावा, मला अशी इच्छा आहे सुजाताबाईंनी माझ्यासोबत हेलिकॉप्टर मध्ये नाही त्या राफेल विमानात हिंडाव, राफेल.
अहो, थोड्या थोड्या कामासाठी फाट्यावर जावं लागतं, कर मी पायी जायचं ना, म्हणून म्हणते गाडी घेऊन द्या मला.
मला हे पटतच नाही. तुम्ही चला, मी तुम्हाला ना जेसीबीच घेऊन देतो, एका जेसीबी बघायला जाऊ आपण.
आता जेसीबी वर फिरायचं का गावात?
हा जेसीबी. हे मला स्कूटी बिटी किरकोळ वाटत आहे. मला लाज वाटते तुम्हाला स्कूटी घेऊन द्यायला. असं फोर व्हीलर मागा तुम्ही, फॉर्च्युनर मागा, तुम्ही रणगाडा मागितला ना तर मी आणून देऊ शकतो.
तुम्हाला स्कूटी घेऊन द्यायची का नाही तेवढं सांगाय, बाकीचं राहू द्या.
देऊ राव स्कूटीचं काय मॅडम, 10 स्कूटीचं शोरूम देऊ तुम्हाला काढून. फक्त आता तुम्ही सांगा तुम्हाला फोर व्हीलर कोणती घ्यायची?
फोर व्हीलर नाही पाहिजे मला चेअरमन, तुम्हाला स्कूटी म्हणते मी.
आता लोक काय म्हणतील, सुजाताबाईला चेअरमनने काय गिफ्ट दिलं तर स्कूटी. अहो त्यापेक्षा आहे ना तुम्ही सांगा ट्रक देऊ काय एखादा ट्रक, असा माल ट्रक 10-12 टायरचा, 16 टायरचा.
बाई चेअरमन मी काय म्हणते, तुम्ही काय म्हणताय? जाऊ द्या, मला आहे ना तुमच्याशी बोलायचंच नाही, जा चालले मी.
अहो सुजाताबाई आयला काय बाई राव, मी एवढा मोठा फोर व्हीलर देऊन यांना लागत. बस आता मी बी चाललो.
तू इकडे काय करतो आज? कामावर नाही गेला का तू?
प्रति माननीय संस्थापक अध्यक्ष राजमान्य फरसान तसेच राजमान्य उडपी अँड रेस्टॉरंट आणि धमाल प्रोडक्शन.
हं?
विषय एक दिवसाची किरकोळ रजा मिळण्याबाबत. अर्जदार गंठन कुमार, पत्ता अहिल्यानगर. माननीय महोदय, मी विनंती कारणे आपणास अर्ज करतो की मला एक दिवसाची किरकोळ रजा मिळावी. गेले 2 महिने झाले मी आपणाच्या इथे कार्यरत आहे. 2 महिन्यात एकही रजा घेतलेली नाही. माझी इच्छा आहे की नेमकी सुट्टी कशी असते हे एकदा अनुभवून बघावं आणि माझं काही अत्यंत खाजगी काम असल्यामुळे मला त्वरित एक दिवसाची रजा मिळण्यात यावी. आपला हितचिंतक, नाही नाही, आपला विश्वासू गंठन कुमार.
हे अर्ज लिहून का नाही आणला कागदावर तू?
मला लिहिता कुठे येतं?
मग एवढं कसं तुला बरोबर प्रति विती विषय अर्जदार एवढं कसं कळालं तुला?
हे पाठ केलंय मी.
पण तुला का सुट्टी पाहिजे मला एवढं सांग.
एकदा घेऊन बघतो ना सुट्टी असती कशी. 2 महिने झाले.
अरे पण तिकडे गिराईक चालू आहे तू.
अहो मला खाजगी काम आहे थोडं एक घरगुती वैयक्तिक.
ठीक आहे, मग आता काय तू आता एवढं पाठांतरच केलंय म्हणलं आता त्या पाठांतराला मान द्यावा लागेल. एकच दिवसाची घ्या आपण, आणि उद्या आपण आपल्या संस्थेवर सालाबाद प्रमाणे कार्यरत व्हाल अशी एक अपेक्षा आहे.
एकच एकच दिवस. सकाळी 8 वाजताच हजर.
बर ठीक आहे, चालेल चालेल.
चला येऊ का? लोभ असावा असाच वृद्धिंगत व्हावा.
बरं बरं बरं, लोभ आहेच आहे बाबा, तुमच्या संग हे करून जमन का आम्हाला? काय जमाना आलाय बाबा.
शिंपल्याचे शोपीस नको, जीव अडकला मोत्यात, टिक टिक वाजते डोक्यात.
चेअरमन, अ चेअरमन,
का रे
माझी आपणाकडे अत्यंत महत्वाचे काम आहे.
ऐसे काय काम आहे?
आपण बैसून बोलूयात का?
तात्काळ चला चला. काही कारणास्तव आम्ही बाहेर दिशेला गमन करणार होतो, का थांबविले सामास?
मला आहे ना 500 रुपयाची अर्जंट गरज आहे.
500 रुपयाची गरज आहे तुला म्हणून एवढं तू असं शब्द असे मधात भिजून बोलत होता माझ्याशी. पैसे बिशे काय नाही आपल्याकडे, फुटकी कवडी देत नाही मी कोणाला. आता बास केला, सगळा धंदा बंद केला मी द्यायचा.
अहो द्या ना, आम्ही परत देणार तुम्हाला.
परत देऊ नको काय नको, मी देतच नाही. तूच उलट दे मला कोणाकडे असले, तुझ्याकडे असले तर.
अहो लय अर्जंट आहे चेअरमन.
काय अर्जंट बिर्जंट काय नाहीच तुझं.
अहो तुम्हाला माहित नाही खासियत आपली.
काय खासियत आहे तुझी?
लय लकी माणूस आहे.
लकी माणूस होय तू.
जो माणूस माझ्याबरोबर असं बसून गप्पा मारतो किंवा जो मला उसने पैसे देतो ना, त्याचा तो दिवस एकदम आनंदात, म्हणजे एकदम असं लकी.
हा आपला दिवसच आनंदात असतो आणि दिवसापेक्षा आपली रात्र सुद्धा आनंदात असते. त्यामुळे आपल्याला कोणत्या लकची गरज नाही आणि तुझी गरज नाही.
आणि जो माणूस मला पैसे देत नाही ना त्याचं लय मोठं नुकसान होतं.
हा, <laughs> असे लय बघितले आम्हाला. असं कावळ्याच्या शापानी गुरं मरत नाहीत. तू काही कर, तुला मी पैसे देत नसतो.
द्या ना पण.
नाही देणार.
हा मग काही नुकसान बिकसान झालं तर मला काय बोलायचं नाही.
अरे होऊ दे किती काय नुकसान, असं काही होत नसतं माहितीये का.
हा
<laughs> झालं या शिरप्याला बी आहे ना. बोल रे शिरप्या. काय? अरे ती गुजरातून 1.5 लाख रुपये देऊन आणली ती म्हैस. अरे दिसत नाही म्हणजे काय? तू लगेच म्हशीचा पाठलाग कर आणि पहिले ना जेनी कुणी नेली असेल ना त्याचा तपास कर आणि बंदुकीत पहिल्या 2 गोळ्या टाकून घे. जागेवर म्हशी ना डोक्यातच गोळी घालतो त्याच्या. हा हा, तू आपल्या त्या ऊसाकडे तिकडे चक्कर मार, माग काढ त्याचा, माग काढ त्या म्हशीचा. हा हा, या म्हशीला नेमकं कुणी नेली काय माहित रात्री.
झालं ना नुकसान 1.5 लाखाचं.
आईला गांठ्या आता आहे ना ही आली. अरे तुला पाहिजे का काय पैसे? जर हे 500 घे. आईला कोणती पनवती लावी तर तू काय का बरं?
राहून दे तुम्हाला. तुम्ही पनोती लावतो बिवतो म्हणजे आता 1000 द्यावे लागतील.
ला कुठं बघा आता या चेअरमॅनांना, हे आमचे नेते, तो युवा नेता, कोणाचा तरी कार्यकर्ता.
देत नसतो मी आजार.
अहो परत काही नुकसान होईल, तुम्ही ऐकत जा.
हा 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 हा, हे योगायोग एकदाच होत असतो, परत काय.
चेअरमन गावात चेअरमन अघटित झाला, अघटित.
हा आता काय झालं बाबा?
ती संगी संगी आपली संगी युवा नेत्याच्या गाडीवर जाताना पाहिली मी आता,
हा संगी, हा तिचं काय?
घ्या काच का
आयला त्या संगीला एवढं सांभाळलं आपण, आता ते येऊन त्याच्या गाडीवर का लगेच?
म्हणून मी पळत पळत तुम्हाला सांगायला आलो पहिले.
संगीचा बेत आता संध्याकाळी तिच्या अशा लाईटी लावितो ना, आता करंट सुरू येतो 440चा. आयला हे तू काय जीबीचा आहे का रे?
नाही.
मग काय जसं बोलन तसंच घडत आहे.
मग मी तुम्हाला आधीच सांगितलं, जो मला पैसे देतो त्यासाठी मी लकी, जो देत नाही त्यासाठी अनलकी.
धर हे 500 आज परत घे बाबा. ती संगी गेली युवा गाडी कार्यकर्त्याच्या गाडीवर, तशी सुजाताबाई नको जायला दुसरीकडे. घे 1000 रुपये करायची.
चला, येऊ का?
हा हा
लवकरच परत देईल मी तुम्हाला. कुणाचे दिले तेव्हा तुमचे ठेवणारे.
बरं बरं, माहिती आहे ना आपलं नेहमीप्रमाणे.
येऊ का मग?
हा हा हा, या या.
येतो. हा
आयला आता 1.5 लाखाची म्हैस कुणी नेली असं आता हाताने नुकसान आहे गाडी. आता शिरप्याचा बेत बघतो कस काय सोडली तिने.
भारी खेळ झाला का नाही?
एक नंबर, काय विषयच नाही. चल द्या.
धर हे 500 तुझे, हे 500 माझे.
ओके Yes okay.
आता त्या 500 तुला काय करायचं, तू कोलगेट आण, नाही तर मग ते डाबर च्यवनप्राश आण, ते तुझा प्रश्न.
नाही नाही आणणार, ब्रश आणणार, टूथपेस्ट आणणार.
<laughs> काय ठरलं होतं आपलं?
काय
वाटण्या तिघांनी करायच्या आणि तुम्ही दोघांच कसं काय वाटण्या करून घेता?
अरे बाबा भाऊ तुला नाही म्हणलं, धर हे 500 धर तुला.
आणि घे तू नवी कोरे अंडर पॅन्ट घे, चांगली इलेक्ट्रिक वाली घे.
आणि तुला तुला
मला आहे अंडर पॅन्ट.
आणि मग आता
नाही पैसे
आमच्या दोघांचं झालं, मग घंटा तुझं कसं?
अरे माझ्याकडे आहे ना लक्ष्मी स्वतःहून चालत येणार आहे, पैसे आहेत ना असे स्वतःहून येणार आहेत आपल्याकडे.
होय.
स्वतःहून?
बाळ भाऊ आता तुझा नंबर राहिला बरं का फक्त.
हा. अय मी कवा आहे तयार आहे, त्याची ना काळजी करू तू.
मग चला, काहीच विषय नाही.
होय, पण काही म्हणा, प्लॅन बाकी लय भारी झाला.
हं?
विषय आहे का
चेअरमनला थोडा पण संशय नाही आला, थोडा पण. हा.
आपलं दिमाग आहे ना, दिमाग कम्प्युटर पेक्षा फास्ट चालत.
अरे तू भारी आहे, म्हणजे ती GB बीबी तर हार्ड डिस्कच आहे एकदम अख्खं, म्हणजे रॅन्डम ऍक्सेस मेमरी खतरनाक आहे.
चलो.
चलो.
ए चला.
याला नेमकं आता ही तर लय बडबड करीन बुवा, कुठं म्हैस गेली असं म्हणशील, गुजरातला जायची काय गरज होती आणि इकडं जायची काय गरज होती, म्हैस गेली. बरं शिरप्याचा फोन आला का? हा शिरपा, काय रे, काय म्हैस सापडली? हायला बरं झालं बरं झालं, गोठ्यात बांधलं की. हा हा, हायला लय भारी काम झालं गाड्या. आयला गांठ्या म्हणतो ते खरं राव, गांठ्याला पैसे दिले न म्हैसाचा आली राव. गांठ्याची परत गाठ घ्यावं लागत असती. <laughs>
पत्त्यांमधले राजे आम्ही, मी असा कसा असा कसा वेगळा वेगळा वेगळा, मी असा कसा असा कसा वेगळा.
वेगळा वेगळा, अरे वा. <laughs> मग कसा आहेस तू, बरा आहेस ना?
हो एकदम मस्त मजेत आहे.
मजेत आहे. तुला काही भूक भूक लागली का काही?
नाही नाही केला
जेवायचं का तुला? नाश्ता करायचा का तुला? मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये नेऊ शकतो मी.
नको.
कपडे बिपडे घ्यायचे का तुला?
नाही नाही.
काय पाहिजे ते सांग तुला आज.
का बरं
आज मी खुश आहे तुझ्यावर.
खुश?
हा.
का बरं पोट साफ झालं काय?
अरे तुला पैसे दिले ना, आपली ती म्हैस आली.
आली?
हा. अरे तू खरंच ना, आला काय गांठ्या केस जायला लागले तोंडात पार तुझे.
अहो पण मग ही पंगत उगा उठली का नुसती केस गळती चालू आहे.
पण ते जाऊ दे, तुला म्हणजे मी इतका खुश झालो का मी आज आहे ना तुला हे बघ 1000 रुपये दर म्हैस आली आपली एकदम. हे घे 1000 तुला, मस्त पैकी आयुष कर.
हो.
<laughs> तुला पैसे दिले का इकडे आनंदाचीच बातमी येते आपल्याला. <laughs> मग काय म्हणत,
चेअरमन, मलाच लय आनंद झालाय ते ऐकल्यापासून.
<laughs> कमून आनंद झालाय तुला?
तुमचं एक माणूस तुमच्याविषयी असं कौतुकास्पद बोलत होत की मला असं वाटायचं तुमच्या जागेवर मी असावा.
हा काय?
बोललं काय ते माणूस, म्हणलं चेअरमन सारखा असा राजबिंडा, देखना, असा निधड्या छातीचा, एकदम हँडसम, मिशावर ताव देणारा माझा नवरा पाहिजे होता.
<laughs> बर बर. हा कोण म्हटलं असं?
सुजाताबाई.
सुजाता. त्याला म्हणा अजून कुठे दे घटस्फोट टाक काडी बोर्ड करू ना.
नाही आता माझ्याकडे वर्णन करीत होत्या तुमचं.
आयला गांठ्या ह्यो लकी माणूस माझ्यासोबत आहे.
माही घ्या ना, माही घ्या ना.
केस बरे आहेत रे बाळू तुझे अजून.
रोज सकाळी खोबरं ठेची दोन डोक्याला गोळशी तो.
<laughs>
अहो अजून तर काही नाही.
हा.
सुजाताबाई काय म्हणली?
काय म्हणली?
सुजाताबाई म्हणली चेअरमन सारखा 7 जन्म मला ह्योच नवरा भेटावा, म्हणून ती वडाला दोऱ्या गुंडाळी ती.
अरे सुजाताबाई आयला का सुजाताबाई कधी मला असं सांगितलंच नाही राव.
हा, तुमच्या नावाने.
काय आतल्या गाठीच्या बाई आहेत, अजिबात मला बोलत नाही.
काय काय बाई माणसं मन मोकळं आपल्या दुसऱ्या माणसाकडे करतात आपल्या जवळच्या माणसापेक्षा, म्हणून माझ्याकडे सांगितलं.
आयला खरंच बाळ्या तू बी लय भारी सांगितलं कडे. आता तुला बी आहे ना मी हे धर तुला 1000 रुपये, हा बघ 500च्या दोन दोन नोटा. अजून काय म्हणल्या का बाई?
आणि बाई काय म्हणले माहितीये का, एक माणूस मला गिफ्ट देणार आहे आणि ते गिफ्ट घेऊन आम्ही कुठंतरी बाहेर फिरायला जाणार आहे असं बाई म्हणल्या.
हा हा हो असं म्हणले होय. हा पिक्चरला पिक्चरला आयला आज लय दिल खुश झाला वा. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम, आने वाला कोई तूफान है खड़ा तूफान है आज मौसम.
बाळू भाऊ आता बघ कसं तुफान येतंय. हे 2 आणि ते 1 3.
तीन.
चल वाटून घेऊ दीड दीड.
काय खरंय नवऱ्याचं, किती दिवसापासून म्हणते गाडी घेऊन द्या, कधी म्हणता दिवाळीला, कधी म्हणता बड्डेला, आणि आता तर म्हणे कशाला पाहिजे गाडी. मग असंच पायी हिंडायचं का मी?
ओ सुजाताबाई बसा गाडीवर बसा.
कुठं?
अहो चला आपण तिथं जाऊन बसू जरा. बसा, तुम्हाला काय करायचं?
मोठी गाडी नाही आणली का?
मोठी नाही म्हटलं हेच गाडीवर फिरायचं आज.
तुम्हाला तर लय लाज वाटते ना स्कूटीची?
सुजाताबाई खरं सांगू का, मी आज लय खुश आहे एकदम.
हा का? काय झालं असं?
बऱ्याचशा गोष्टी माझ्या मनासारख्या होत राहिल्या.
हा वय.
जे जे म्हणजे नाही का मला असं भारी वाटतंय. आणि खरं सांगू का म्हणजे तुमच्यावर असं खुश आहे, पण तुम्ही अशा काही गोष्टी मनात नाही ठेवायच्या, असं बोलून दाखवायला पाहिजे नव्हते एकदम. असं बाळूसारख्या माणसाजवळ बोलत असते तो हे असं तसं. म्हणजे मला अपेक्षाच नव्हती तुमच्या भावना अशा असतील. एवढे दिवस तुम्ही भावना आतमध्ये अशा कोंडून ठेवल्या. भावनेचा असा काय म्हणतात त्याला, विस्फोट होत असतो. बोलून दाखवत जायचं. जाऊ द्या, तुमचा स्वभाव तसा आहे, तुम्ही मितभाषी आहे, ज्यादा बोलणार नाहीत मला माहिती आहे.
हा का?
पण पहा मी तुमच्यासाठी काय आणलंय. खोला, तुम्हीच खोला, बघा तर खरं.
काय हे? काय? अयो,
<laughs>
तुम्ही कोटेशन काढून आणलंय?
कोटेशन नाही, अख्खे पैसे भरले. तिथं ऍडव्हान्स आहे ना, तिथं पहा 1,30,000 ऍक्टिव्हा साठी भरलेत.
अयो चेअरमन, तुम्ही मला हा
डायरेक्ट पैसे. <laughs> आता आमच्या एवढं जीवाभावाचं माणूस जर असं रस्त्याने पायी पायी फिरत असेल, आम्हाला बरं वाटतं का ते?
म्हणून तुमच्यासाठी आम्ही खास स्कूटी तुम्हाला जी आवडती ती घेतली.
Thank you बरं का चेअरमन, तुम्ही किती चांगले आहेत ना.
अहो असं thank you म्हणून आम्हाला काय लाजू नका. आला आता तुम्ही चक्क आमच्या तोंडावर चांगले म्हणल्या, लय भारी वाटलं मला, असं एकदम पावसात भिजल्यासारखं वाटलं.
हा ना, तर मग कधी जायचं गाडी आणायला?
अहो तुम्ही जायचं त्या शोरूम मध्ये आणि डायरेक्ट ती मॅनेजरला ही चिठ्ठी दाखवायची आणि चावी घ्यायची आणि घरी यायचं.
आपण गेलो असतो ना दोघं.
ओ ते तर नाही जमणार, ते आमच्या चुलत मेवण्याचं शोरूम.
हा
आणि त्याला मी सांगितलंय जे रिसीट घेऊन येईन त्यालाच गाडी द्यायची. त्यांना जर कळलं की मी तुमच्या बरोबर आला तर ना हक आमच्या घरी काय वाद होईल, त्यापेक्षा तुम्ही ती घेऊन जा.
हा हा चालेल, thank you बरं का.
<laughs> पण कसं आहे बरं का, <clears throat> म्हणजे मला असं बोलायचंय की तेवढे एकदा मला तुमच्या कानाने ऐकायचंय जे बाळूनी मला सांगितलंय ना, म्हणजे तुमच्या तोंडून मला ऐकायचं, तुमच्या कानाने नाही तुमच्या तोंडाने ऐकायचंय की <laughs> आम्हाला तर अजून लाजली आणि आज विश्वासच बसत नाही की 7 जन्म मला चेअरमन सारखाच नवरा पाहिजे, मी 7 जन्म चेअरमन सारखाच नवरा मिळावा म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या घालते, मी 7 जन्म चेअरमनचीच वाट पाहते.
काय? ओ चेअरमन, मग बाई तुम्ही काय येडेबिडे झाले काय चेअरमन?
येडच लागलंय मला फार, मला असं वाटतंय दवाखान्यातच जावा.
अहो लग्न झालंय माझं.
माझं बी झालंय ना, पण आता काय.
तुम्ही ना खरंच सटकले आणि यासाठी गिफ्ट देता का मला?
अहो तुम्ही फक्त हा म्हणा, गिफ्टच काय काळीच द्यायला तयारी.
अहो गवसा चेअरमन, तुम्ही का माझ्याबद्दल असा विचार करता का? म्हणजे गिफ्ट दिलं म्हणून काय विकत घेतला काय तुम्ही मला? काय पण बडबड करायला लागलेत.
अरे असं कसं काय झालं पण?
कस काय झालं म्हणजे? हे तुमचं मनात पाप होतं म्हणून मला म्हणता गाडी आणली, हे आणलं, ते आणलं, म्हणजे मला आमिष दाखवता काय तुम्ही? मी तुम्हाला सांगून ठेवते आता आहे ना, माझ्यासमोर यायचं नाही, मी तुमच्यासोबत बोलणार पण नाही, चालले मी.
अहो अ बाई, अहो ऐका ना, आयला कस काय झालं गड्या, स्कॅम झालं का काय?
हा.
अ बाई ती चिठ्ठी, अ आयला म्हणजे 1,30,000 गेले, त्या गंठ्याला पैसे गेले, झालं काय? गंठ्या
इरसाल सारे
चेअरमन नका ना एवढं
थांब थांब, तुला सोडित
झाले इथे गोळा,
मनावर घेऊ.
न आज ये ना, तुला डोक्यातच काठी घालतो, थांब.
कामधाम नको याचा टाऊक वर डोळा.
अहो, ऐका ना.
नाही नाही सोडित.
गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीज सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला.